नमस्कार मित्रांनो, मी Nitin Gopal आपल्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण बांगडा फ्राय कसा करायचा हे आपण बघूया. काय साजिरी, बघूया ना? चला तर पहिले आपण एक डिश घेऊया, ही रिकामी डिश, आणि त्याच्यामध्ये काय करूया आपण आगळ वेगळं काढून ठेवलंय. हे बघ, हे टाकून घ्यायचंय. ठीक आहे. हे काय आहे? काय आहे? आगळ आहे, आगळ आहे.
आणि
हा, त्याच्यात आहे ना थोडं थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण नंतर परत ते रवा टाकणार आहेत ना, त्यात मीठ टाकणार आहोत ना, आणि आगळमध्ये पण मीठ असतं.
मीठ,
आणि
हळद, हळद,
काय आहे? हळद आहे. थोडी हळद टाकून घ्यायची. आणि नंतर हे काय आहे? हे काय?
तिखट,
तिखट.
तिखट.
हे तिखट टाकून घ्यायचं. तिखट टाकायचं थोडंसं ते ना. आणि ना हे बघ, हे सगळं बॅटर आहे ना, हे सगळं एकत्र करायचं असं. हे असं सगळं एकत्र करायचं. आणि हे इकडं दाखव. आणि हा फिश आहे ना, आता आपण साफ केलेला, तो यात असं टाकायचा.
मग त्याला रवा के करायचा.
मग त्याला रवा लावायचा. ठीक आहे, करूया आपण. साजिरी, आता आपण रवा घेऊया.
रवा,
ठीक आहे, रवा घेतला. तर रव्यामध्ये काय काय टाकायचं?
फिश,
फिश आधी नाही टाकायचा, त्या रव्यात पुन्हा एकदा थोडं मीठ टाकायचं.
मग मीठ,
त्याच्यानंतर थोडी
हळद,
हळद टाकायची. त्याच्यानंतर काय टाकायचं?
तिखट.
तिखट टाकायचं.
हम्म ओके, तिखट टाकलं.
हम्म. हम्म.
आता आपण आपल्याला बघ हा चिकन मसाला याच्यात आहे की आहे थोडासा, तो पण ऍड करूया चिकन मसाला, तो पण चालतो आपल्याला, हाय म्हणून ऍड केला नसला तरी चालतो. ठीक आहे. आता आपण साजिरी सगळं मिक्स करून घ्यायचं.
हम्म.
हे बघ, हम्म
हम्म.
आता आपण हे सगळं बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण बांगडा
त्याच्यात
हा काय करूया, फ्राय करूया.
फ्राय करूया.
चला साजिरी, त्याला गॅस पेटून घेऊया.
हम्म.
हम्म आणि गॅस आहे ना कमीच ठेवायचा थोडं फ्राय करताना. ठीक आहे. पॅन ठेवला, तेल टाकूया. ठीक आहे, नंतर लागेल तसं टाकायचं. आता हे बघ, हे तर बांगडा ना साजिरी, बघ मिक्स करून घ्यायचं.
हम्म.
बघ कसा झालाय, लाल लाल झालाय.
लाल लाल
म्हणजे काय झालंय, आगल लागलाय ना त्याला. आणि त्याच्यानंतर इकडे त्याला रव्याच्या बॅटरमध्ये
फ्राय करून घ्यायचं.
आधी रवा लावून घ्यायचा व्यवस्थित.
मम्मी पण असंच करते.
मम्मी पण असंच करते. हम्म झाला.
तुमची सकाळ व्हिडिओ नाही बनवत.
व्हिडिओ नाही बनवत का?
आमच्याकडे हे काय तुम्ही धरता ना ते नाही आहे.
हा तो आपला होल्डर स्टँड नाही असा हातात पकडायचा.
नाही.
होय का?
हम्म.
तू शाळेत जातेस ना?
जाते.
आपला कॅमेरामन कोण आहे? आता आपला व्हिडिओ कोण करतोय?
सार्थक दादा.
कोण करतोय?
सार्थक दादा.
सार्थक दादा. हे बघ तेल तापलंय बघ, वाजायला लागलं. हम्म
हां.
असं रव्यात
बाबा संपेल.
नाही सांगणार, असं सगळं व्यवस्थित करून घ्यायचं. हम्म आणि असं तेलात सोडायचा.
हम्म.
आता मला पलटी करायला पाहिजे.
कांद्याची साल आहे ती. कांद्याची साल आहे.
ठीक आहे. हा, थोडं तेल आणखी पलटी केल्यावर थोडं टाकायचं. एकदम स्लो मध्ये घ्यायचं. तर असा हा बांगडा फ्राय होतोय.
घरातल्या पोरांना दिला असतं रे सल्ला नाही. आंबा ना आंबा ते.
चला तर बांगड्याची डिश बनलेली आहे आणि बांगडा हा मासा खायला रेडी तयार झालेला आहे. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.